15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत उद्योजक व समाजसेवक शिवप्रसाद ग्रुपचे आधारस्तंभ श्री भाऊसाहेब भीमराव देवरे यांच्या 65व्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी प्रतिष्ठितांची उपस्थिती. उमराणे पूर्व भागातील Shivprasad New Holland tractor house showroom येथे आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत शिवप्रसाद ट्रॅक्टर हाऊसचे मूळ ग्राहक हे शेतकरी असल्याने जय जवान जय किसानचा नारा देत फटाक्यांची आतिषबाजी करत भारतीय लष्कराचे जवान माजी सैनिक अमृत माधवराव देवरे यांच्या हस्ते ध्वजारोहण थाटामाटात संपन्न झाला. यावेळी राजकीय, शैक्षणिक, शेतकरी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. पंचक्रोशीतील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, लोकप्रिय समाजसेवक व उद्योजक भाऊसाहेब भीमराव देवरे उमराणे यांच्या 65व्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रतिष्ठित व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत श्री गणेशाचे पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मंचावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाऊसाहेब भीमराव देवरे हे होते. त्याच अनुषंगातून शिवप्रसाद न्यू होलंड ट्रॅक्टर व त्या संदर्भात भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व ग्राहक वर्गाशी संवाद साधता यावा यासाठी ग्राहक मेळावाही घेण्यात आला. तसेच गतवर्षी सगळ्यांनी दुष्काळाच्या झळा सोसल्यामुळे पर्यावरणपूरक गतिविधी म्हणून आलेले सर्व मान्यवर तसेच संपूर्ण ग्राहक वर्गाला फळ झाडांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी विश्वास तात्या देवरे, हरिओम ग्रुपचे खंडू काका देवरे, संदीप देवरे, Dhananjay Deore, tractor company area manager Virendra Singh, Hariom group व शिवप्रसाद ग्रुपचे सर्व सदस्य तसेच शेतकरी बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना PT Shimpi sir तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र देवरे यांनी पार पाडले. ललित देवरे यांनी आलेल्या सर्व उपस्थितांचे आभार मानले. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.